येत्या 18 ऑक्टोबर रोजी आंदोलन होत आहे, हलगीनाद आंदोलन, काय सांगाल, काय आव्हान कराल?
करमाळा शहरातील एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका दलित महिला कर्मचाऱ्यांचा त्याच महाविद्यालयातील प्राचार्य यांनी विनयभंग केला. विनयभंग केल्यानंतर आरोपीला अटक केली पाहिजे होती. आरोपीला अटक न करता त्या ठिकाणी मान्य पोलीस स्टेशन यांनी त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 35(3च्या अनुषंगाने त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले. हा ॲट्रॉसिटीचा उल्लंघन आहे. हा करमाळा तालुक्यातील शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब या समाजात झालेला अन्याय आहे. ज्यावेळेस ॲट्रॉसिटीच्या संदर्भात विचार केला जातो, त्यावेळेस नुकतंच 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांनी ॲट्रॉसिटीच्या संदर्भात एक निकाल जाहीर केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे, ज्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होईल त्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन देता येत नाही. म्हणजे एका बाजूला माननीय सुप्रीम कोर्ट हे ॲट्रॉसिटी ऍक्ट किती मजबूत आहे, भक्कम आहे आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. असे असताना करमाळा तालुक्यामध्ये एका महाविद्यालयीन महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग झाला, तो एका प्राचार्याने केला. त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे होती, पण त्याला अटक न करता भारतीय नागरिक संहिता 2023 35(3चे कलम याचा या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासनाने गैरवापर केल्याचं दिसून येतं. या संदर्भात संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा प्रकार घडून आल्याचं दिसतंय. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा, माढा, बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा, त्याचप्रमाणे शेजारचा अहिल्यानगर जिल्हा, त्यामध्ये राशीन, कर्जत, जामखेड या ठिकाणी 35(3चा गैरवापर मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसून येतं. त्यामुळे ॲट्रॉसिटीला एक पर्याय म्हणून या ठिकाणी 35(3ची नोटीस देऊन पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आरोपीला सोडून द्यायचा प्रयत्न करतो. ॲट्रॉसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे. ॲट्रॉसिटीमध्ये दखलपात्र आणि अदखलपात्र अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत, त्या गुन्ह्याच्या संदर्भात या ठिकाणी चर्चा डिस्कस झाली पाहिजे. परंतु संपूर्ण राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे आणि स्पेशल ऍक्ट असता कारणाने असल्याने त्या संदर्भात संपूर्ण जे BNSS जे कायदे आहेत तुम्हाला सांगतो, ते कायदे त्या ठिकाणी सांगतो की ते कायदे त्या ठिकाणी स्पेशल ऍक्ट पुढे सांगतो ना की ते शून्यवत ठरत असतात. याची दखल माननीय पोलीस स्टेशन या ठिकाणी घेताना दिसून येत नाही. म्हणून हा एक विचार आहे की ॲट्रॉसिटीला खत्म करण्याचा, ॲट्रॉसिटीला कमजोर करण्याचा. यासाठी आम्ही करमाळा तालुक्यामध्ये एक निर्णय घेतला की सोलापूर जिल्ह्यामध्ये हा जो प्रकार चाललेला आहे, हा प्रकारला संत कुठं पायबंद बसला पाहिजे, हा प्रकार कुठं थांबला पाहिजे. यासाठी ॲट्रॉसिटी बचाव हलगीनाद आंदोलनाचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन उद्या शनिवारी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 मध्ये दुपारी ठीक 12:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ह्या आंदोलनाला सुरुवात होणार असून या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक केदार साहेब, त्याचप्रमाणे National Dalit Movement for Justice प्रदेश सचिव माननीय वैभव गीते हे पण या ठिकाणी मोर्चाला, या ठिकाणच्या आंदोलनाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तरी या ठिकाणी माझं संपूर्ण करमाळा तालुक्यातल्या शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आणि बहुजन समाजाला आव्हान आहे की ॲट्रॉसिटी वाचली पाहिजे, ॲट्रॉसिटी जगली पाहिजे. ॲट्रॉसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे आणि ॲट्रॉसिटी आहे मग संतो म्हणून आपलं संरक्षण आहे. संपूर्ण गावामध्ये मान, सन्मान आणि इज्जत ही केवळ ॲट्रॉसिटी ऍक्टमुळे मिळत आहे. सरकारचं धोरण असेल, पोलीस प्रशासनाचं धोरण असेल की ॲट्रॉसिटीला कमजोर करण्याचं, यासाठी आपण निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय शिवराय.